सांगलीच्या जागेवरून सध्या महाविकास आघाडीत खास करून काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये घमासान सुरू आहे. या जागेसाठी ठाकरेंनी घाईघाईत उमेदवारी जाहीर केली, पण काँग्रेस या जागेचा दावा सोडायला काही तयार नाहीये. सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी विनिंग मेरिटच्या आधारावर ठरली गेली पाहिजे, या मुद्द्यावरती काँग्रेस ठाम आहे. शिवसेना ठाकरे गटानं घाईघाईत सांगलीची उमेदवारी जाहीर का केली? काँग्रेसची बांधणी घट्ट असताना शिवसेना हट्ट का करते? पश्चिम महाराष्ट्रात मशाल पेटवायची होती तर ती हातकणंगलेमध्ये पेटलीये, मग सांगलीसाठीचा आग्रह का? या प्रश्नांची उत्तरं खासदार Sanjay Raut यांना पुढील 4 दिवसांच्या सांगली मुक्कामात द्यावी लागणार आहेत. हे प्रश्न सुटल्याशिवाय महाविकास आघाडीतील पक्षांची, नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची मने जुळणार नाहीत. काँग्रेसला किंवा वसंतदादा गटाला वजा करून सांगली लोकसभेला भाजपच्या विरोधात निवडणुकीला उभं राहणं कठीण आहे. पलूस कडेगाव मतदारसंघात शिवसेनेच्या उमेदवारापेक्षा नोटाला मतदान अधिक झालं आहे. जिल्हा प्रमुखांवर डिपॉझिट जप्त होण्याची वेळ आली आहे. तो इतिहास राऊतांना अवगत असल्याची आठवण काँग्रेसचे समर्थक करून देत आहेत. ठाकरे आणि चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केल्यानं त्यांना ती रेटण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. काँग्रेस आणि विशेषतः विशाल पाटील यांच्या अस्तित्वासाठी ही लढाई महत्त्वाची मानली जाते. वसंतदादा घराण्याला राजकारणातून जाणीवपूर्वक मागे ढकललं जात असल्याचा आरोप त्यांचे समर्थक करतायत. अशा वेळी हात द्या अशी हाक त्यांनी काँग्रेसला दिली आहे. तो मिळाला नाही तर विशाल पाटील बंडखोरी करून मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत आणि या बंडाला विश्वजीत यांची साथ असेल का, हा सुद्धा कळीचा प्रश्न बाकी आहे. सध्या विश्वजीत यांच्या तोंडी आघाडी धर्म हे वाक्य येताना दिसतं, मात्र प्रत्यक्षात विशाल पाटील बंड करतील त्यावेळी विश्वजीत यांची भूमिका काय असेल हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. सांगलीत लढत टोकदार होणार आहे. ती 2019 प्रमाणे तिरंगी झाली तर भाजपला फायदा व्हायला नको अशी भूमिका भाजप विरोधी मतांचे एकीकरण करू पाहणारे मांडतायत. खासदार Sanjay राऊतांच्या दौऱ्यात ते शिवसेनेची नव्याने बांधणी करणारे आहेत, प्रचार वेगवान करणार आहेत की काँग्रेसची समजूत काढणार आहेत, असे प्रश्न अनुत्तरित आहेत. विशाल पाटलांचे समर्थक फोडून शिवसेनेमध्ये घेणार आहेत की अन्य घटक पक्षांना सोबत घेत काँग्रेस वगळून पुढे जाणार आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. काँग्रेसच्या बांधणीला शिवसेना आव्हान देऊ शकेल का? उमेदवारी जाहीर करून घेतलेली आघाडी प्रचारात टिकवण्याचे कठीण आव्हान सध्या Chandrahar Patil यांना पेलावे लागणार आहे. त्याला राऊतांचा हातभार किती लागतो याकडे देखील लक्ष असेल. सांगली लोकसभा मतदारसंघाबाबत विनिंग मेरिटवर बोलण्याची सुरुवात आमदार Vishwajeet कदम यांनी केली. ॲग्री यंग मॅनच्या रूपात त्यांनी प्रश्न उपस्थित केला. सांगली मतदारसंघात शिवसेनेची ताकद किती, जिल्हा परिषद सदस्य किती, पंचायत समिती सदस्य किती, ग्रामपंचायतीत थेट सरपंच किती? तुलनेत काँग्रेसचे 2 उमेदवार आहेत. जिल्हा परिषदेला 15 सदस्य आहेत. महानगरपालिकेमध्ये 23 नगरसेवक आहेत. पलूस, कडेगाव, जत, मिरज आणि सांगली येथे काँग्रेसचा भाजपला तोडीस तोड प्रभाव आहे. आता सांगा Sanjay Raut साहेब, तुमच्याकडे काय आहे? या प्रश्नांचे उत्तर राऊतांना द्यावे लागणार आहेत. भाजपचा पराभव हा महाविकास आघाडीचा मुख्य अजेंडा असेल तर या मुद्द्यावर सांगली काँग्रेसलाच लढवली पाहिजे, या मतावर काँग्रेसचे प्रदेश राष्ट्रीय नेते ठाम आहेत. खासदार Sanjay Raut हे देखील मेरिटच्या मुद्द्यावर काँग्रेस ते मजबूत असल्याचं मान्य करतात, मात्र ती ताकद शिवसेनेला द्या असे आव्हान देखील ते करतात. अशी ताकद शिफ्ट होऊ शकते, मात्र काँग्रेसच्या हक्काच्या उमेदवारावर वसंतदादा पाटील यांच्या नातावावर राजकीय कूटनीती करून अन्याय केला जातोय अशी भावना बळावलेली असताना ते शक्य होईल का याची चाचपणी Sanjay Raut 4 दिवस करणार आहेत. यातच सांगलीत पोहोचताच काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांना संसदेत पाठवण्याची काळजी आणि पुढाकार शिवसेना घेईल असा प्रस्ताव एकीकडून शिवसेना नेते खासदार Sanjay Raut यांनी दिला. एक प्रकारे ठाकरे गटाकडून राज्यसभेसाठी विशाल पाटलांची उमेदवारी देऊ अशी निश्चित करण्यात आलं, परंतु राज्यसभेसाठी कोणत्याही प्रकारचं बोलणं झालेलं नाही असं विश्वजीत कदम यांनी स्पष्ट केलं. त्यामुळे एक प्रकारे ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये शाब्दिक चकमक सुरू आहे. त्यामुळे आता सांगलीच्या जागेसाठीचा काँग्रेस आणि ठाकरे मधला वाद संपतोय की नाही, याचा फायदा गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही भाजपला होईल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.